आज अंबड डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आम्ही कलकत्ता येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ डॉक्टरांच्या मेडिकोजच्या माध्यमातून एक कॅन्डल मार्च पुकारण्यात आला होता, ज्यामध्ये अंबड शहरातील अनेक जनजागृत महिलांनी प्रतिसाद भरभरून नोंदवला. जवळपास एक पाचशेपेक्षा जास्त महिला यात सहभागी झाल्या होत्या. हा सहभाग म्हणजे जी घटना आहे ती अतिशय वेदनादायी आहे. या घटनेच्या निषेधार्थ या सर्व जमल्या. यांची एकच भावना आहे की घटनेत अशी तरतूद होणं अपेक्षित आहे, जे असे काही कृत्य करतंय या व्यक्तींना त्वरित फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून जे आपण सजा सुनावत असतो तसंच फास्ट ट्रॅक या घटनेसाठी नियुक्त करावं. त्याचबरोबर आज आपल्या बदलापूरमध्ये जी काही घटना झाली तीही अत्यंत दुर्दैवी. अहो, साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवरती नराधमाने अत्याचार करावा एवढी आमची मनोवृत्ती खराब झाली आहे, हा एक प्रश्न आताच आहे. आणि यासाठीच आज हा कॅन्डल मार्च काढला. <clears throat> ह्या कॅन्डल मार्चच्या माध्यमातून आम्ही गव्हर्नमेंटकडे एकच मागणी करतो की आपण <clears throat> यासाठी फास्ट ट्रॅक नोंदवून ताबडतोब याच्यावरती कारवाई.